वसमत या ठिकाणी शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
काही व्यक्ती कष्ट आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर आपले अस्तित्व जनमानसांच्या मनात आणि हृदयात अधिक घट्ट करत असतात. अशा व्यक्तींमध्ये शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांचा प्रामुख्याने समावेश होतो. स्वभावाने प्रामाणिक, कष्टाळू आणि दयाळू असल्यामुळे त्यांनी लोकमनावर आपली वेगळीच छाप टाकली आहे. कोणतेही पद नसताना देखील त्यांनी वसमत विधानसभा मतदारसंघात अनेक कोटी रुपयांची विकास कामे केली आहेत. रस्ते, पांदन रस्ते, नाली बांधकाम, विविध सामाजिक उपक्रम अशा अनेक विकास कामांच्या माध्यमातून ते संपूर्ण वसमत विधानसभा मतदारसंघात गावोगावी गल्लोगल्ली पोहोचले असून विशेष म्हणजे हे सर्व त्यांनी कुठलेही पद नसताना करून दाखवले आहे. म्हणूनच सर्व जनता त्यांना आपला नेता मानते आणि भावी आमदार म्हणून संबोधत आहे. वसमत विधानसभा मतदारसंघात गावोगावी भेट देत असताना त्यांना असे लक्षात आले की ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा या फार दुरावस्थेत असून अनेक शाळेत विद्यार्थ्यांना वर्गात देखील बसता येत नाही, तर त्यांना शाळेच्या प्रांगणावर बसावे लागते. जिल्हा परिषद शाळेच्या अशा दुरावस्था झाल्या, पण कुणीही यामध्ये बदल करण्याची तजवीज करत नाही. अशा परिस्थितीत राजूदादा चापके यांनी ही परिस्थिती बदलवण्याचे ठरवून सातत्याने पाठपुरावा केला आणि वसमत विधानसभा मतदारसंघात अनेक शाळांच्या वर्गखोल्या बांधकामासाठी 11 कोटी आणि वर्गखोल्या दुरुस्तीसाठी 4 कोटी रुपये मंजूर करून आणले आहेत. वसमत विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळांचा त्यांनी अशा प्रकारे विकास केला आहे. दिनांक 1 जून रोजी राजूदादा चापके यांचा वाढदिवस असून त्यांना जन्मदिनी वसमत विधानसभा मतदारसंघातील अनेक प्रतिष्ठित तसेच सर्वसामान्य नागरिकांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी अनेकांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. सामाजिक आणि विकास कामांच्या माध्यमातून त्यांनी अनेक नागरिकांच्या मनात आपुलकीने वास्तव्य केले आहे. त्याच आपुलकीने नागरिकांनी देखील त्यांचा वाढदिवस साजरा केला.
त्याच्या हार्दिक शुभेच्छा दादा. आयुष्यवंत हो, कीर्तिवंत हो. तुमच्या इच्छा मनोकामना सगळं संपूर्ण पुऱ्या हो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.